नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आज आपण बघणार आहोत गावची दिवाळी. दरवर्षी शहरात दिवाळी साजरी करायची, पण गावातली दिवाळी म्हणजे काही वेगळीच मजा असते. गावातला गंध, घराघरातल्या फुलांचा, तोरणाचा सुगंध, सगळीकडे अगदी दिव्यांचा झगमगाट आणि सकाळी पाच वाजता उठून अंघोळ करणे हे काही वेगळंच असतं. आता मी कंदील तयार करायला घेतला होता. हे दिवाळी आधीचं प्रिपरेशन आहे सर्व. कंदील तयार करण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे असे कागद आणले होते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कागदांच्या आता करंज्या करून तयार करून घेतल्या होत्या. आणि ह्यावर्षी मी ठरवलं होतं की कंदील हातानेच बनवायचा, कारण कंदील तसं म्हणाल तर विकतही आणू शकतो, पण हाताने बनवायची जी मज्जा आहे ना ती खरंच विकत आणण्यामध्ये नाही. आणि हा जो साचा दिसतोय कंदिलाचा, हा माझ्या काकांनी गणपतीमध्ये कंदील तयार केला होता, त्याचाच हा साचा होता आणि तसाच आम्ही जपून ठेवला होता हा. तर आता याला मी मस्तपैकी जे प्रिपरेशन केलं होतं कंदीलचं ते सर्व आता कागदांचं डेकोरेशन करून मस्तपैकी असा प कंदील तयार करणार आहे. तुम्ही बघा आता मी कसा कंदील तयार करते. आणि दिवाळीत म्हटलं की येतो पहिल्यांदा म्हणजे कंदील बनवायचं काम. आणि आजकालचं जगामध्ये किंवा आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण प्रत्येक गोष्ट रेडीमेड आणायला बघतो. तर मी ठरवलं होतं की ह्यावेळी जेवढं शक्य होईल तेवढं सर्व आपण हातानेच बनवायचं. तर पहिलं काम सर्वात घेतलं होतं कंदील बनवायला. आणि पहा इथे मी सर्व रंगीबेरंगी कलरचे कागद घेतले होते, गम होता आणि थोडी क्रिएटिव्हिटी म्हणून कागदांना थोडं डेकोरेशन केलं होतं.
पण हे ते डायरेक्ट ठेवायचं.
कैचीने मस्त कट करून त्यांना एक शेप दिला होता. आणि गावात अजूनही काही लोक स्वतःहून कंदील बनवतात हा, आणि त्या प्रकाशात एक वेगळाच आनंद असतो. आणि सुरुवातीला आपण कागद प्रॉपरली फोल्ड करून घ्यायचे, हे करंज्या एकमेकांना चिकटवून घ्यायच्या आणि मग फार जपून काम करावं लागतं हे, कारण कागद खूपच नाजूक असतात हे, नाहीतर डिझाईन किंवा सर्व बिघडून जातं आणि सर्व हाताला असा गम लागून सर्व हात पण खराब होतात. तर आता दोन्ही टोकं मी गमने चिकटवते आहे त्या करंज्यांची आणि मग ते मी डायरेक्टली त्या कंदीलच्या जो साचा आहे त्याला प्रॉपरली स्टिक करणार आहे. आणि खरंच सांगते, जवळजवळ एक दोन तास लागले. आदल्या दिवशी मी कंदील बनवायला सुरू केला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कंदील बनवून रेडी झाला होता. तर आता बघा तुम्ही मी कंदील कसा बनवते. आणि हा हाताने बनवलेला कंदील म्हणजे फक्त सजावट नाही आहे, तर त्यामध्ये आपल्या सणाची ओळख आहे. आणि आता हा कंदील आम्ही ओटीवर नाही लावणार आहोत, तर अंगणात लावणार आहोत.
पप्पा, हे ह्याला डायरेक्ट चिकटत नाही, निघतं ते. आणि आता तुम्ही बघू शकता कंदील जवळजवळ फिफ्टी पर्सेंट बनवून रेडी झालेला आहे. आता अजून त्याचं काही काम बाकी आहे, तर तेही मी आता करते. इकडे त्यांचं काय हे नाही माहिती आहे, असंच ब- बनवायचं म्हणून ते प्रॉपर ह्याचं ते सर्व गंज बिंज काढून टाकायचा घेतलं आणि त्याला आणि तसंच चिकटवायला लागले.
हम्म. लोखंड आहे.
हम्म. नानांनी बनवलेलं आहे साचा तो.
कसला काचाचा?
हा, तो सा हे आहे ना, म्हणजे ह्याचं.
लय घट्ट लागले.
थांबा.
प्रभूला काही हे काय दिसणार आवडलेलं दिसत असं तुमचा फुलांनी चुकला, तुला पण सांगितलं म्हणून तिने केला.
अंतर.
त्या घड्याने घड्या बसल्या.
तसं नाही, हे बघ, हे बघ, आता ही ही चिकटवलीस ना, समजलं? ही किती लांब चिकटवली, तर मध्ये चिकटव. ही प वरती फट कशी राहिली?
कुठली फट? थांबा थांबा.
हे बघ, ही फट राहिली ना, ओगदे असे नाही, हे असेच बसले पाहिजेत. तिथे एक नाही, मध्ये एक चिकटवते ती, या दोघांच्या मध्ये एक लाव इथे.
ते बोलले उल लावते इथे.
हं. चल, पुढे जेवून घे.
आता काल रात्री कंदील करता करता मला झोप आली आणि मी झोपून गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता त्याचं अर्धं काम राहिलं होतं ते मी करते. आणि सोनेरी कलरची अशी बॉर्डर लावल्या मी दोन्ही साईडने, वरतून आणि त्याच्या खालच्या बेसला, आणि खाली मग ह्या पट्ट्या वेगवेगळ्या कलरच्या कापून मी चिकटवल्या बस.
हं. हो. हं. हं.
आणि हा माझा कंदील रेडी आहे.
हो.
बघा किती सुंदर असा कंदील तयार झालेला आहे. छान वाटतोय ना खूप, अगदी रेडीमेड कंदिलासारखा.
नाही, कोण येणार नाही, बरोबर आहे.
आणि खरं तर रेडीमेड म्हणण्यापेक्षा हाताने बनवण्याची मज्जा.
हो.
आता आईने बेसन लाडू करायला सुरुवात केली होती आणि सगळ्यात गोड भाग म्हणजे लाडू आईसोबत बनवताना काही वेगळीच मज्जा असते. बेसन भाजल्याचा सुवास सगळीकडे दरवळत होता आणि सगळेच जण मदतीला येत होते. थोडं तूप, थोडं प्रेम आणि भरपूर गोडवा. तयार झाले होते असे बेसनचे मस्तपैकी खूप छान असे लाडू. आणि आई आता एक एक लाडू वळत होती. खरं सांगू तर खूप छान वाटत होतं, कारण असं वाटत होतं काहीतरी सण आहे घरी. आणि आई सर्व बेसन लाडूबद्दल माहिती सांगत होती की ते बेसन नीट भाजून घ्यायचं, नाहीतर चव येत नाही आणि बेसन भाजायला लागलं की त्याचा सुगंध येतो. तर असं सर्व सांगता सांगता आमचे बेसन लाडू बनून तयार झालेले आहेत आणि बघा किती सुंदर असे लाडू बनून तयार केलेले आहेत आईने. तुम्हीही ह्या दिवाळीला आईसोबत बेसन लाडू बनवले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि आईच्या हातचं प्रेम आणि घरभर सुगंध खरंच कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे, आमच्या इथे आम्ही एक हा किल्ला बनवलेला आहे. तर हा किल्ला जो आहे इथे आता मी सैनिक लावणार आहे. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे माकड ह्यांना घाबरून असं पळून जातात, त्याच्यासाठी हा लावलेला आहे. आणि किल्ला आम्ही ॲक्च्युली शिवाजी महाराजांचा बनवलेला आहे, पण आम्ही ह्याला आमच्या गावाला बुजगावणं बोलतात, तर त्याला आम्ही इथे लावलेलं आहे. आणि ह्याला बघून माकड घाबरून पळतात आणि म्हणजे जे आमची झाडं आहेत, फळं आहेत, त्यांचं संरक्षण करतात. तर हा किल्ला असा आम्ही तयार आता हे आम्ही किल्ल्यावरती ठेवायला सैनिक आणलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि हे सैनिक आता मी किल्ल्यावरती ठेवणार आहे, तर तुम्हाला दाखवेन मी. आणि हा आम्ही किल्ला बनवलेला आहे. हे बघा, इथे सुंदर अशी एक पणती बनवलेली आहे, ती दिसत अशी एक पणती बनवलेली आहे, ही बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा, ह्या साईडला तुम्ही बघू शकता की इथून वरती असं चढायला पायऱ्या केलेल्या आहेत किल्ल्यावरती. आणि वरती आता एक बुजगावणं ठेवलेलं आहे. तर ते बुजगावणं कसलं काम करतं, तर माकड जेव्हा येतात इथे भाजी वगैरे खायला, तर त्यांना ते घाबरवून माकड पळून जातात. पण असं होत नाही, कारण इथे येतात माकड आणि आमच्या भाज्या वगैरे सर्व खाऊन जातात. तर असा हा सुंदर असा आम्ही किल्ला बनवलाय, तुम्ही बघू शकता इकडे बघा. आणि मी आता हे सैनिक सर्व तिथे ठेवणार आहे आणि प्राणीही तिथे ठेवणार आहे.
तर आधी मी यांना खाली ठेवते, मग आपण त्यांना प्रॉपरली ठेवू.
तर हा बघा तुम्ही किल्ला, ही मस्त कोरीव अशी आम्ही पणती तयार केलेली आहे, बघू शकता किती सुंदर दिसते ना. आणि इथे किल्ल्यावरती आम्ही भाज्या वगैरे लावलेल्या आहेत आणि किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे बुजगावणं उभारलेलं आहे. आणि आता इथे मी सैनिक लावणार आहे आणि इथून अशी जायला आमच्या किल्ल्याकडे वाट आहे, ही बघा, ही बघू शकता तुम्ही. असं इथून राऊंड करून इथे पायऱ्या बनवलेल्या आहेत थोड्या थोड्या अशा, आणि इथून असं राऊंड करून आता आम्ही तर आता किल्ल्यावरती मी हे सैनिक ठेवणार आहे आणि एक घोडा आहे ह्यामध्ये आणि हे छोटे छोटे सैनिक आहेत आणि हा एक रायनोज आहे.
इथे पोचणार.
तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, बघा हे सैनिक. तर चला आता आपण किल्ल्यावरती सर्व सैनिक वगैरे लावूया. तर आता सर्वात पहिल्यांदा मी ह्याला ठेवणार आहे, हा जो सैनिक आहे ह्याला ह्याला मी एकदम स्टार्टिंगला पहारा द्या द्यायला ठेवू का असं माझ्या मनात येतंय, पण नको, मी ह्याला एकदम वरती ठेवणार. ठीक आहे, आपण स्टार्टिंगला ठेवणार आहोत हे छोटे छोटे. तर जिथे एंट्री गेट आहे तिथे आपण एक ठेवूया. आई तर जिथे एंट्री गेट आहे तिथे आपण एक ठेवलेलं आहे. तर इथे अजून एक ठेवूया आपण, इथे एक ठेवूया. इथे म्हणजे इथून हा आपण आर्मी मॅन ठेवूया इथे. त्याच्यानंतर हा एक सैनिक आहे, जेणेकरून वरतून जर काही आले म्हणजे शिपाई वगैरे तर त्याला तिथे पण ठेवूया. आणि एक आपण हा जंगलामध्ये गेंडा ठेवून देऊया इथे,
त्यातले दिसणार आहेत.
दाखवणार नंतर ना मी. आणि हा घोडा जो आहे तो आपण महाराजांच्या किल्ल्यावरती ठेवूया, कारण त्यांना लागणार तो. आणि सैनिक पण एकदम आपण किल्ल्यावरती ठेवूया. तर चला आता आपण किल्ल्यावरती जाऊया. आणि इथून असं चढून किल्ल्यावरती जावं लागतं. तर आता आमच्याकडे आम्ही इथे ठेवतोय हे सैनिक दोन पहारे द्यायला किल्ल्याला. हा इथे एक ठेवणार आणि हा इथे एक ठेवतो. आणि हा जो घोडा आहे हा एकदमच असा इथे ठेवतो जवळ. तर असं सर्व सैनिकांना लावून झालंय. आता मी तुम्हाला डिटेल मध्ये दाखवते. आणि अजून एक सैनिक आहे आमच्याकडे, तो पण मी ठेवते आता.
हा एकदम वरच्या टोकात होता, बारक्या सफेद होता.
आता जो आपला तो जो माकडांना घाबरवण्यासाठी आपण ज्यांना लावलेला आहे, ज्याला लावलेला आहे, तिथे आता आपण ह्या सैनिकाला ठेवूया. हा बघा, हे खूप सुंदर सैनिक आहेत, हे बघा. आणि हा किल्ल्याचा एकदम असा पार्ट आहे की इथून डायरेक्टली महाराज घोडा घेऊन खाली उतरू शकतात, असं बनवलेलं आहे. आई थोडा मोबाईल. आता आपण ह्या सैनिकाला पण ठेवूया. हा एकदम इथे जवळ आपण पहारा द्यायला ठेवून देऊया.
आत बसव पडणार नाही.
आणि तुम्ही बघाल तर किल्ल्याला तुम्ही बघ बघितलात तर किल्ल्याला इथून असा एक रस्ता बनवलेला आहे, जिथून डायरेक्टली असं काही सैनिकांनी हल्ला वगैरे केला दुसऱ्या राजाने वगैरे, तर इथून डायरेक्टली उतरायला आम्ही असं एक ठेवलेलं आहे घसरट विभाग आणि इथूनही एक जाऊ शकतो. आणि मागच्या साईडला आम्ही सर्व शेती दाखवलेली आहे. तर असा आम्ही हा दिवाळीत आमच्या म्हणजे जेवढं पण काय होतं त्याच्यामध्ये असा आम्ही हा किल्ला बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा मी कंदील बनवलेला किती सुंदर झालेला आहे.
होय होय.
ॲक्च्युली तुम्ही बोलू शकता
या किल्ल्याचा एक फोटो काढला होता, तोही बघा सुंदर आलेला आहे. आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी आईने सर्व अंगणामध्ये दिवे लावले होते. खूप दिवे लावले होते आम्ही. खूप सुंदर वाटत होतं घर एकदम.
थांब आई, थांब.
तुम्ही बघू शकता पूर्ण अंगणामध्ये आम्ही दिवे लावलेले आहेत आणि खूपच सुंदर असं घराचा व्ह्यू वाटत होता आणि पूर्ण अंगण असं उजळून निघालं होतं आमचं. खूप सर्वकडे किल्ल्यावरती वगैरे सर्वकडे दिवे लावले होते आम्ही.
इथे मी घे माझ्या माझ्यावरती येतो का बघूया. नाही बोल, नाही आला तर. तर आता मी गावी आलेले आहे आणि गावाला दिवाळी कशी साजरी करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा जो कंदील आहे हा आम्ही हाताने तयार केलेला आहे आणि तसं म्हणाल तर हा कंदील विकतही आणू शकत होतो, पण हाताने जी बनवण्यामध्ये मजा आहे, जी एन्जॉयमेंट आहे ती विकत आणण्यामध्ये नाही आहे. त्यामुळे हा माझ्या काकांनी बनवलेला साचा होता, त्यालाच आम्ही आता हे डेकोरेशन करून ह्याला कंदील केलेला आहे आणि खूप सुंदर असा झालेला आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगालच की हा आमचा कंदील कसा दिसतोय. आणि इथे थोडं तोरण वगैरे लावून आम्ही दाराला असं डेकोरेशन केलेलं आहे, गोंड्याचं तोरण वगैरे लावले. आणि मी इकडे पूर्ण अंगणामध्ये आमच्या दिवे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर खूप छान आणि सुंदर असं वाटतंय. तर एकदम शांततेत अशी दिवाळी खूप सुंदर सेलिब्रेट करायला वाटते. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं म्हणजे हे दिवे लावलेत तर दिसते. आणि इथे हा आम्ही किल्ला टाईप केलेला आहे, तर तिथेही आम्ही पणत्या वगैरे लावलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि हा मी तुम्हाला डिटेलमध्ये किल्ला दाखवणं दाखवलेलाच आहे, तर तोही तुम्ही बघा आणि मला सांगा की हा आम्ही कसा बनवलाय. एकदम मिनिमलिस्टिक अशा गोष्टींमध्ये आम्ही हा किल्ला बनवलेला आहे, जास्त एफर्ट्स न घेता. आणि हा माझ्या पप्पांनी बनवलेला आहे. तर इथेही आता आम्ही दिवे ठेवून हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही दिवाळी गावाला सेलिब्रेट करतो.
आता मी इथे फुलभाजे अ, पेटवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता, अ, तर अ, खूपच मस्त वाटतंय.
आडवी नाही. तिकडे किल्ल्याकडे.
बघू, एक फोटो घे अ, ह्याला थंबनेलला. आता आई इथे फुलभाजी पेटवून मस्त बसली. हळू जरा हळू गोल गोल फिरव. गावाला खरंच खूप मज्जा येते दिवाळी अ, साजरी करायला. खूप अ, सुंदर असं वाटतं. हे बघा, एन्जॉय करायला मिळतं खूप आणि अ, खूप छान वाटतं खरंच. खूप अ, अ, मस्त अनुभव आहे हा गावच्या दिवाळीचा आणि नटायला सजायला खूप अ, मस्त मज्जा वाटते एकदम. तुम्ही सांगालच मला माझा दिवाळीचा ब्लॉग कसा होता ते. तुम्ही बघू शकता आता पूर्ण अंगणाचा व्ह्यू बघा आमच्या. आता सर्व दिवे दि- विझले तरी पण. हे बघा, लक्ष्मीपूजनला आईने सर्व घरात दिवे लावले होते. खूप सुंदर असं घर वाटत होतं आमचं, खरंच खूप सुंदर वाटत होतं. इथे आता लक्ष्मीपूजनची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही रेडी होऊन आता अ, अंगणामध्ये फटाके वगैरे लावणार आहोत.
हा. हम्म.
तर बघू शकता तुम्ही इथे.
हा. हा. हा.
हम्म.
पेटले आहे, चालू का मग?
लक्ष्मीपूजनलाही आम्ही खूप दिवे लावले होते. तर चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला दाखवते आहे आमचं अंगण. हे बघा दिवे कसे लावलेत मस्त.
थांब दोन मिनिट.
आणि सगळ्यात मजेदार भाग म्हणजे फुलभाज्या लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे मिळून मिसळून फुलभाज्या पेटवत होतो. सगळीकडे चमकणारा प्रकाश आणि आनंद खरंच खूप सुंदर वाटत होतं. आणि नेहमी रोज संध्याकाळ झाली की सर्व आई आणि मी मिळून खूप सारे दिवे लावायचो. घराभोवती, अंगणात, ओटीवर सगळीकडे दिव्यांची सजावट केली होती. प्रत्येक दिवा म्हणजे एक नवीन आशा, एक नवीन सुरुवात असंच वाटत होतं. आणि खरं सांगू तर मंडळी, अशी झाली आमची गावची दिवाळी. कंदील बनवले, लाडू केले, दिवे लावले आणि त्यानंतर फुलभाज्यांमध्ये खूप मज्जा केली, किल्ला केला. तुम्ही पण तुमची दिवाळी कशी साजरी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही खूप फोटो क्लिक केले, ते तुम्ही बघूही शकता आणि एन्जॉय करा. आणि सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे इकडे.
गावची दिवाळी अगदी साधेपणात साजरी केली जाते, कारण भात कापणीची कामं चालू असल्यामुळे लोक सर्व भात कापणीमध्ये व्यस्त आहेत आणि त्यामुळे दिवाळी हा सण कोकणात एकदम असा साधा सिंपल साजरा केला जातो. पण त्या साधेपणातही खूप गोडवा आणि प्रेम दडलेलं आहे, ते तुम्ही या व्लॉगमध्ये अनुभवला असालच. आणि तसं म्हणाल तर असं जास्त झगमगाट किंवा जास्त फटाक्यांची आतिषबाजी अशी असलेली दिवाळी आमच्या कोकणात साजरी एवढं प्रमाणात नाही होत, पण जशी जशी पण होते तशी खूप छान होते आणि ती तुम्ही खरंच एन्जॉय केला असाल ह्या व्लॉग थ्रू. तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगाल.